जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. अडावद येथील सामान्य रुग्णालयात मागील 2 दिवसात दोन महिला प्रसूतीसाठी गेल्या असता त्यांना योग्य ती ट्रीटमेंट देण्यात आली नाही, अशी तक्रार येथील लोकनियुक्त सरपंच बबनखा लालखा तडवी यांना प्राप्त झाली. तसेच जवळपास 40,000 लोकवस्तीच्या अडावद गावात 108 क्रमांक रुग्णवाहिका देखील नाही आणि जी रुग्णवाहिका हल्लीच्या काळात उपलब्ध आहे ती निकामी असल्याची देखील तक्रार आहे. त्यानंतर सरपंच बबनखा तडवी, उपसरपंच तुषार देशमुख यांच्यासह काही ग्रामपंचायत सदस्य यांनी थेट सामान्य रुग्णालय गाठले व येथील वैद्यकीय अधिकारी तसेच स्टाफ यांच्याशी या संदर्भात विचारणा केली.
गावाचे एक पेशंट आला, डिलिव्हरी केसेस.
खर्डी. हां.
त्यांचं असं म्हणणं आहे का त्या पेशंटला या इथल्या कर्मचाऱ्यांनी हातसुद्धा लावला नाही, बॉडी टचही केलं नाही आणि त्यांना सल्ला दिली का तुम्ही आमच्याकडे कोणतीच सुविधा नाही, डिलिव्हरीची सुविधा नाही, काचेची पेटी नाही. तर ते मला चोपडा वगैरे द्या, तर आमच्याकडे गाडी नाही. ती बाई तिथे प्रायव्हेट दवाखान्यामध्ये गेली, 10 मिनिटात डिलिव्हरी झाली.
आणि इथून इथून गेल्यानंतर प्रफुल्ल पाटीलकडे 15 मिनिटात डिलिव्हरी झाली बाई.
ती कालची घटना, आज रात्रीची घटना आहे.
मग एवढा आपला स्टॉप, एवढा स्टाफ असून काय उपयोग आहे?
मी काय म्हणते, हां चालेल.
माझ्या ऐकून घ्या ना पहिल्यांदा. रात्रीची घटना आहे, माझ्याच वाड्यातले आमचीच नातेवाईक, रात्री सेम घटना तशीच घडली, 10 मिनिटात ती बाई डिलिव्हरी झाली. ॲम्ब्युलन्स नाही, गाडी नाही, कर्मचारी बॉडी टच सुद्धा केलेलं असं म्हणणं आहे त्यांचं.
लोक कसं आहे, आम्हाला त्रास देतात, दुसरं काही नाही. म्हणजे काही म्हणजे रिस्पॉन्सच घेतला नाही बाबा.
सिस्टर, सिस्टर, कोणत्या सिस्टर?
असं आले बाबा आले, आम्ही सांगितलं, काही कोणी काही बोलायलाच तयार नाही.
तर माझं असं म्हणणं आहे की जो रात्री ड्युटीला कर्मचारी असेल त्याला पाठीशी का घालतायत तुम्ही? एका कर्मचाऱ्यासाठी म्हणजे 40,000 लोकसंख्येचं गाव आहे, त्यांना जर असुविधा होत असेल तर ते दुर्दैव आहे मॅडम आमचं.
हे कॉन्टॅक्ट चालू होते, फोन चालू होते, आमचं चालू होतं आणि त्यांनी चेक केलं सिस्टरांनी. तर त्यांनी चेक केलं, त्या सांगत होत्या 8 सेंटीमीटर, म्हणजे तिच्या बऱ्यापैकी तोंड उघडलंय असं, म्हणजे किती झालेले तिला डिलिव्हरीला.
अगदी 15
तर ती 8व्या महिन्याची डिलिव्हरी आपण इथं करणं ती धोक्याचं याच्यासाठी असतं की ते बाळाचं वजन कमी असल्यामुळे आपल्याकडे ती सुविधा नसते की बाळाला आपण हे इन्क्युबेशनमध्ये ठेवणार, ती वेळ वेट करणार, म्हणजे लहान मुलांचे पेडियाट्रिशियन डॉक्टर लागतात त्याला. ते झालं. पण मग तिचं 8 महिन्यापर्यंत तुम्ही खर्डीला राहतात, तुम्हाला धानुरा पण जवळ आहे, अडावद पण जवळ आहे, तर तिला तुम्ही एकही तपासणी केलेली नाही, रक्ताची तपासणी नव्हती तिच्याकडे, सोनोग्राफी रिपोर्ट नव्हता. आशा वर्कर गावात असतात, मग आशा वर्कर काय करतात हा पण प्रश्न नाही. आणि आता तुम्ही खर्डीच्या अंतर्गत येतात, ते तो विषय वेगळा आहे. खर्डीच्या आम्ही ना पेशंट कोणतंही आलं तर आम्ही इथं करायला बसलोय. आणि आमच्या सिस्टर असं नाही म्हणत मी, त्यांनी जर ज्या अर्थाने चेक केलं तेव्हाच त्यांनी मला सांगितलं ना की एवढं तोंड उघडलंय मॅडम आणि आता काय करायचं तिच्या.
आता खर्डीची घटना झाली, रात्री अडावदची घटना आहे. माझ्या वाड्यातले माझे नातेवाईक आहेत, त्यांचे बी सेम असंच घडलं.
हम्म.
10 मिनिटात ती बाई डिलिव्हरी झाली तिथे प्रफुल्ल
कुठे झाली?
इथून प्रफुल्ल पाटीलकडे इथून 10 गेली
डॉक्टरांकडे, यांनीच पाठवलं.
तसं नसतं ना.
रात्री डॉक्टर नसतात असं खूप तक्रारी पण आमच्याकडे आहेत.
नाही नाही, मी काय सांगते तुम्हाला, काहीतरी प्रॉब्लेम असल्याशिवाय आपण ती पुढे पाठवत नाही. आता तिचा प्रॉब्लेम काय होता, 8व्या महिन्यात ती कडा घेऊन येते, तर ते कसं आहे प्रीमॅच्युअर.
नाही, कालची घटना, आज रात्रीची घटना.
तीच ना, तिचा 8वाच महिना होता ना, आणि तिच्या तपासण्या का केल्या गेल्या नाही?
बरं, मग गाडी आपली
गाडी, आपल्या गाडीचा प्रॉब्लेम म्हणजे टायर खराब झालेत ना आपले.
हां, मग त्याच्यासाठी काय केलं तुम्ही?
गाडीचे. तर ते प्रस्ताव टाकलेले आहे. पाठपुरावा चालू आहे ना आपला, स्वतः TMO sir.
चांगली सेवा द्या, गोरगरिबांचे आशीर्वाद घ्या, कारण येणारे इथे सर्व गरीब असतात. आणि ताई, नर्स ताई, तुम्ही जरा गरिबांची सेवा या नात्यानं बघा, परमेश्वर तुम्हाला कधी कमी पडू देणार.
रात्री गाव असल्या कारणाने.
अडावद हे जवळजवळ 40 ते 45 हजार लोकवस्तीचे गाव आहे. आजूबाजूला आदिवासी पाडे आहेत, 10-10, 4-4, 5-5 किलोमीटर अंतरावर. त्यासाठी आपल्याला 108 हे अत्यावश्यक आहेत. मी मंत्री महोदयांना, जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांना, आरोग्य अधिकाऱ्यांना, DHO विनंती करतो की आमच्या गावाला 108ची सुविधा उपलब्ध करून द्यावी PHCला, म्हणजे आमची सगळी समस्या सुटेल.
DTO साहेबांना.
इथले डॉक्टर आणि कर्मचारी चांगले आहेत, परंतु त्यांचा नाईलाज असतो अपुऱ्या सुविधांमुळे. तर त्याचं मी विनंती करतो वरिष्ठ मंत्र्यांना किंवा अधिकाऱ्यांना काही इथे 108ची सुविधा उपलब्ध करून द्यावी.
नाही.
हे बघा, 108 आपल्याला याच्यासाठी आवश्यक आहे की आपलं रोडावरचं गाव आहे, धानोऱ्या PS इथले सगळे गावं आपल्याकडेच येतात, अटॅच आहेत, पेशंट आपल्याकडेच येतात आणि आजूबाजूचे सर्व खेड्यावरचे पेशंट इथे अडावदला येतात.
आदिवासी वस्ती आहे.
तर 108 याच्यासाठी की तिच्या डॉक्टर पण असतो, जर काही सिरियसनेस असला म्हणजे सिरियस पेशंट असला तर डॉक्टर बघू शकतो, याच्यासाठी 108 पाहिजे.
दादा, आता ॲम्ब्युलन्सची ही जी समस्या आहे ती सोडवण्यासाठी आपण आपल्या परीने ग्रामपंचायतच्या माध्यमातून काय पाठपुरावा करणार आहात?
आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना किंवा वरिष्ठ मंत्रिमंडळ, आरोग्यमंत्री, आरोग्य अधिकारी यांच्यातर्फे ठराव पाठवून त्यांच्याकडे 108ची ॲम्ब्युलन्सची मागणी करणार आहोत.
ग्रामपंचायतच्या मिटिंगमध्ये आता केव्हा असणार तुमची?
जनरल ठराव 26 जानेवारीला होणार आहे, त्या दिवशी करणार आहे.
26 जानेवारी.
आणि जर लक्षच दिले नाही तर पुढची योजना आमची अशी की आम्ही उपोषण किंवा रस्ता रोको करणार आहे.
अडावद परिसर जो आहे तो मोठा आहे आणि अडावद प्रॉपर सुद्धा मोठं गाव आहे. 35 ते 40 हजार लोकसंख्या असलेल्या या अडावदच्या गावाला आपल्याकडे आदिवासी पाडे आहेत. आपल्याकडे आता परत पुन्हा एक पाडा आपल्याला जोडलेला आहे, जो की धानोरा प्राथमिक आरोग्य केंद्राला जोडलेला होता, तो आपल्याला आता आडावदमध्ये जोडला गेला आहे पांढरी. आणि एक कोणता पाडा आहे तो आपला रामजी पाडा आणि उनपदेव वस्तीची जो भाग आहे बिरसा नगर आणि आदर्श
रामजी चालेल, मला सांगितलं तुम्ही सांगता मी कामावर.
वनपाडा म्हणून एक वस्ती आहे. असे 4 ते 5-6 पाडे आहेत. हे आदिवासी भाग आहे.
अर्ज टाकणार होतं तुला म्हणणं.
त्या ठिकाणी ज्या महिला असतात, गरोदर महिला विशेषतः, तर त्या महिलांना रात्री अपरात्री आणि रस्ता देखील तो खराब आहे, तर त्या दृष्टीने अवघड रस्ता असल्या कारणाने रिक्षासुद्धा जाऊ शकत नाही. तर एक आपल्याला 108ची ॲम्ब्युलन्सची अतिशय निकट म्हणजे गरज आहे. तर त्या गरजेच्या अनुषंगाने आपल्याकडे जी ॲम्ब्युलन्स दिलेली आहे ते आता सध्या नादुरुस्त आहे.
नादुरुस्त
तिचं म्हणजे टायर किंवा बाकीचे ज्या गोष्टी आहेत, मेंटेनन्स खर्च सुद्धा जास्त आहे.
हा काही मेंटेनन्स खर्च सर.
आणि त्या दृष्टीने आपल्याला पाड्यांच्या याच्यासाठी एक ॲम्ब्युलन्स कायमस्वरूपी इथे आपल्याला पाहिजे. तर ह्या प्रसूती होणाऱ्या ज्या महिला आहेत, आदिवासी महिला विशेषतः, त्यांच्यासाठी आपल्या खेड्यावरचे जे भाग परिसरातला जो खेडे जोडलेले आहेत तर त्या खेड्यांवर रिक्षा वगैरे येऊ शकते. पण या आदिवासी भागासाठी एक आपल्याकडे 108ची अतिशय गरजेची बाब म्हणून 108 आपल्याला पाहिजे.
अडावद ग्रामपंचायतीने काय पाठपुरावा करावा?
ग्रामपंचायतने माझ्या मताने की 108च्या ॲम्ब्युलन्ससाठी वर पाठपुरावा करण्यात यावा. कलेक्टर किंवा CO साहेबांमार्फत आपल्याला ॲम्ब्युलन्स मिळू शकते.